तू सासरी जाते तर तो पसारा आवर. BHKमध्ये तुम्ही काय काय ठेवणार? एवढ्या सगळ्या गोष्टी असतील तर एकतर मी बालिशसारखी राहू शकते, एकतर ना मला राग येतो ना, तो राग आउट ऑफ कंट्रोल असतो. तरी अरे मग का छळतो एवढ्या लोकांना? Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो गाईज, मी हा व्हिडिओ खास बनवला आहे क्वेश्चन आन्सरचा, कारण लास्ट काही व्हिडिओमध्ये खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत, त्याचे मी काही कमेंटचे आन्सर देणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जसं की कमेंट्स, खूप साऱ्या कमेंट्स अशा आहेत, खूप सारे क्वेश्चन्स अशा आहेत की तुझं डेली स्किन केअर रुटीन काय आहे, तू सासरी गेल्यावर काही कामच करत नाही आहे, तुझ्या सासरच्या घरी किती सारा पसारा आहे, ब्ला ब्ला ब्ला. खूप सारे असे क्वेश्चन्स आहेत ज्याची मला ह्या व्हिडिओमध्ये उत्तरं द्यायची आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला दिसत जातील. ओके गाईज, खूपदा असा विचारलेला क्वेश्चन असा आहे की दीदी तू इतकं उन्हात वगैरे जाते, व्हिडिओ रील्स शूट करतेस किंवा तुझं लाईफ इतकं फास्ट आहे, इतकं सारं काय काय तू मॅनेज करतेस, तरी पण तुझी स्किन इतकी छान कशी आहे आणि तू कसं मेंटेन करते? तर गाईज, मी याच्यावर एकच उत्तर देईल. मी क्युअर स्किनचे प्रोडक्ट यूज करते, जे मी तुम्हाला लास्ट व्हिडिओजमध्ये सांगितलं होतं. आणि असं नाही आहे की तुम्ही एकदा लावलं की हां लगेच काहीतरी इफेक्ट होणार आहे, त्याला तुम्हाला वेळ द्यावा लागणार, थोडा वेळ द्या, त्याच्यानंतर तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसणार आहेत. तर मी हे प्रोडक्ट अराऊंड 3-4 महिने झाले यूज करते आणि स्किनमध्ये खूप असा इम्प्रूव्हमेंट आलेला आहे. असं नाही की अचानकच काहीतरी चमत्कार होईल आणि मग तुमची स्किन छान होणार आहे, असं नाही आहे. तुम्हाला वेळ द्यावा लागणार आहे, 1 आठवडा, 2 आठवडे, 15 दिवस, महिना असं. तर मला अशी एक कमेंट आली होती की किटची कॉस्ट किती आहे. तर गाईज, ह्या किटची कॉस्ट फक्त 1500 रुपये आहे. फक्त 1500 रुपयामध्ये तुम्हाला हे कस्टमाइज केलेलं किट भेटणार आहे. हरिअप गाईज, जर तुम्हाला हे प्रोडक्ट पाहिजे असेल तर खाली मी कमेंट बॉक्समध्ये पिन केलेलं आहे ॲपची लिंक आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ॲपची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकता. आणि 100 रुपीजचा डिस्काउंट भेटणार आहे कधी, जेव्हा तुम्ही माझा कोड यूज करणार आहे SWATI100. माझा कोड यूज करून तुम्हाला 100 रुपयाचा डिस्काउंटसुद्धा भेटणार आहे. सो पटकन जावा आणि ॲप डाउनलोड करा. ॲप यूज कसं करायचं असा एक क्वेश्चन होता. सो गाईज, मी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं, तर स्क्रीन रेकॉर्डिंग इथे आहे. क्युअर स्किन ॲप डाउनलोड करायचं आहे, त्याच्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरने रजिस्ट्रेशन करायचं आहे, OTP येईल, OTP टाकायचं आहे. त्याच्यानंतर ना आपली AI chat चालू होते. पहिलं आपल्याला विचारलं जातं आहे की तुम्हाला कुठला प्रॉब्लेम आहे, हेअर प्रॉब्लेम की स्किन प्रॉब्लेम. मग तुमचा जो प्रॉब्लेम आहे, माझा स्किनचा होता, स्किन प्रॉब्लेम टाकायचा आहे. त्यानंतर डॉक्टरांसोबत एक AI chat चालू होते. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या हेल्थच्या रिलेटेड क्वेश्चन विचारले जातात. म्हणजे तुमचं उन्हात एक्सपोजर किती आहे, तुमच्या हेल्थच्या रिलेटेड काही क्वेश्चन असतात ते विचारले जातात. त्याच्यानंतर ना AI photo घेतला जातो आपल्या फेसचा, साईड फेस आणि फ्रंट फेसचा. त्याच्यानुसार जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते AIमध्ये डिटेक्ट होतात आणि त्यानुसार आपलं कस्टमाइज किट रेडी केलं जातं. सो खूप सिम्पल आहे आणि तुम्ही बघू पण शकता साईडला स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये. आणि तुम्हाला याच्यामध्ये डाएट टिपसुद्धा भेटणार आहे. सो खूप छान आहे आणि खूप सिम्पल आहे यूज करायला. तर मंडळी, कन्सल्टेशन फी ही फ्री आहे, म्हणजे कुठलीच कन्सल्टेशन फी तुम्हाला भरायची नाही किंवा कुठलेच तुम्हाला जे प्रोडक्ट येतात त्याचे डिलिव्हरीचे चार्जेससुद्धा पेड करायचे नाही आहेत. प्लस तुम्हाला डाएट प्लॅनसुद्धा भेटणार आहे आणि तुमच्या वॉटर इंटेक किती पाहिजे, बाकीच्या लाईफस्टाईल हेल्थच्या रिलेटेड ज्या काही टिप्स आहेत त्या तुम्हाला तिथे भेटणार आहे. सो 1500 रुपये फक्त किटची प्राईज आहे. आणि तुम्हाला मी खरं सांगते, मला खूप छान रिझल्ट भेटला आहे आणि माझी स्किन खूप छान अशी इम्प्रूव्ह झालेली आहे. हे जे क्युअर स्किनचे प्रोडक्ट आहेत हे खरोखर खूप छान आहेत. आता तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की ॲड करते, हे असं काही नाही आहे. मी माझा जो जेन्युअन रिव्ह्यू आहे, जे जेन्युअन मला वाटतं आहे, जे मला रिझल्ट भेटलेत, हे मी तुमच्याशी शेअर करत आहे. सो जर तुम्हाला तुमची स्किन चांगली करायची असेल, तुमचे काही पण प्रॉब्लेम्स असतील, खूप लोकांना स्किनचे रिलेटेड खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत. आणि तुम्हाला एक गंमत सांगते, आता मी माझ्या स्किनसाठी क्युअर स्किनचे प्रोडक्ट यूज करते आहे. तर 3-4 महिने झाले हे प्रोडक्ट यूज करून. माझ्या नवऱ्याची स्किन माझ्यापेक्षा खूप अशी डल आहे आणि खूप त्याच्या स्किनचे प्रॉब्लेम आहेत. तर मी जेव्हा क्युअर स्किनचे प्रोडक्ट मागवले ना, तेव्हा माझा नवरा मला बोललेला, कशाला मागवते, काय होतं आहे तुला, रिझल्ट भेटतात की नाही आहे. तर मी ते प्रोडक्ट तरी पण मागवले आणि यूज केले. आता त्याचा रिझल्ट बघून माझा नवरा इतका हॅपी, म्हटला आता तू जेव्हा नेक्स्ट ऑर्डर देशील तेव्हा मलासुद्धा ऑर्डर कर. तर आता माझ्या नवऱ्यालासुद्धा त्याच्या नंबरने रजिस्ट्रेशन करून त्याच्या स्किनचे सगळे प्रॉब्लेम्स AIवर डिटेक्ट करून त्याच्या सेपरेट किट बनवून त्याचंसुद्धा किट मागवणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे आदित्यची स्किन किती डार्क किंवा किती त्याच्यावर पिंपल्स वगैरे खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत, तर मी त्याच्यासाठी सुद्धा मागवणार आहे हे क्युअर स्किनचे प्रोडक्ट. तर हे नॅचरल रिव्ह्यू आहे. तुम्हाला मागवायचं असेल क्युअर स्किनचे हे प्रोडक्ट्स तर खाली मी ॲपची लिंक दिलेली आहे, प्लस माझा कूपन कोड यूज करा SWATI100, म्हणजे तुम्हाला 100 रुपीज ऑफ भेटणार आहेत त्याच्यावरती आणि तुम्हीसुद्धा तुमची स्किन छान बनवा. तर हे होतं माझं स्किन केअर रुटीन, जे की मी हे प्रोडक्ट यूज करून माझी स्किन छान हेल्दी मस्त अशी झाली आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन असा होता की तुझ्या सासरच्या घरात खूप सारा पसारा आहे, तो तू क्लिअर कर, तू क्लिअर का नाही करत आहे? तर मला खूपदा कमेंट आलेलं आहे माझ्या शॉर्ट्समध्ये, माझ्या लाँग व्हिडिओजमध्ये की तू सासरी जाते तर तो पसारा आवर. ओ my God, मी तो पसारा कुठे आवरू? <laughs> आधी कुठे आवरू? तुम्हाला सांगते, आमचं 1 BHKचं घर आहे सोलापूरमध्ये, ओके. आणि माणसाला काय नाही लागत घरात, खूप साऱ्या अशा गोष्टी असतात की ती लागत असतात आणि त्या गोष्टी आता एखादं प्रॉपर स्टोरेज केलं आहे, एखादी एक्स्ट्रा रूम आहे त्याच्यामध्ये आपण स्टोरेजसाठी ठेवलं आहे, किंवा जे नाही का इंटेरियर करून मस्त शोकेश किंवा ते जे काही पसारा आहे ते हाईड केला जातो. तर असं काही नाही आमच्या घरात, आमची सगळी माणसं सिम्पल आणि साधी आहे. तुम्ही बघू शकता लास्ट व्हिडिओमध्ये मी वॉलपेपर लावले होते घरी, तर मी ना एका पूर्ण भिंतीला लावायला आणले होते. तर आमची माणसं इतकी सिम्पल आहेत. मग सासूबाई बोलल्या कशाला एकाच वॉलला लावायचं, एक काम करा, ते पाण्याने जे पापुद्रे निघलेत ना पावसाच्या पाण्याने किंवा भिंती ओल्या होऊन त्या कवर होईल असे लावा. म्हणजे समोरची एक भिंत अर्धी लावा आणि बाजूची एक भिंत होती ती पण अर्धी लावा, जेणेकरून जे पापुद्रे निघलेत ते हाईड केले जातील. एक वॉलला कशाला लावता? माझा काय प्लॅन होता, मी पूर्ण एका वॉलला लावेल, जसं मी लाखनगावच्या घरी माझ्या मम्मीच्या घरी लावलं आहे तसं मी इकडे लावेल आणि दुसऱ्या वॉलला दुसरं काहीतरी लावता येईल नेक्स्ट टाईम जेव्हा जाईल. पण माझा धीरसुद्धा बोलला की नको, तुम्ही हे पापुद्रे जे दिसतात ते सगळे कवर करा आणि वरती कलर तर चांगला आहे, तर ते त्यांचं पण बरोबर होतं, वरचा कलर खरंच चांगला होता आणि जे खाली खराब आहे ते झाकले जावं. तर म्हणजे असं नाही की खूप दिखावा करायचा आहे, खूप काही गोष्टी करायच्या, तर असं नाही आहे, खूप सिम्पल आहेत ते लोकं. तर मग आम्ही काय केलं, वॉलपेपर फक्त जिथे पापुद्रे निघलेले आहेत त्याच वॉलला लावलेले आणि बाकीचं असंच सोडून दिलं. पण ते खूप छान दिसतंय. सांगायची गोष्ट अशी की खूप साधी सिम्पल माणसं आहे, इंटेरियर वगैरे करून सगळ्या गोष्टी करून हाईड करायला नाही करणार आहे. किचनमध्ये एवढा सगळा पसारा आहे, ते पसारा नसणं किंवा असणं हे चांगली गोष्ट नाही आहे. आणि असं सुटसुटीत छान मोकळ्या गोष्टी असाव्या, सगळं प्रॉपर सेट असावं, हे मला पटतंय तुमचं. पण काय होतंय ना, म्हणजे त्या सासूबाईंना ना माझ्या खूप सगळ्या गोष्टी ना त्यांच्या डबल टिबल असतात. म्हणजे काही काही वेळेस माणसाला असं वाटतं की हा काय भरून ठेवलंय नुसतं, पण कधी कधी त्याच गोष्टी आपल्या उपयोगात सुद्धा येत असतात. म्हणजे एक्झाम्पल असं की मला सुद्धा वाटतं बरं का किती भरून ठेवलंय, कशाला डब्बे ठेवायचे. मी इथे सुद्धा घरात प्लॅस्टिकचा डब्बा ठेवत नाही. जो पण आपण बाहेरनं मागवतो ते प्लॅस्टिकचे डब्बे असतात, श्रीखंडचे प्लॅस्टिकचे डब्बे असतात, बाकीचे कुठले पण आपण जे काही खायला घेऊन येतो आईस्क्रीम वगैरे त्याचे डब्बे असतात, ते आपण मी फेकून देते. मला बिलकुल आवडत नाही असं नुसतं भरून भरून ठेवायला. तर त्यांनी ते ठेवलेले आहेत. ओके बरं, आता मलाच प्रॉब्लेम आहे की का ठेवलेत म्हणून. आणि ते डब्बे माझ्यासाठीच कामाला आले की मी इकडनं जाताना ना काहीच डब्बे वगैरे घेऊन जात नाही, आणि तिकडनं येताना त्यांची सवय आहे की कायम त्या डब्बा देतात, भाजी चपाती देतात, जसे माझी मम्मी देते तसे सासूबाईसुद्धा देतात. तर मग ना ते कशात आणायचं, छान स्टीलचे डब्बे आणून मी तर इकडेच आणून ठेवतीये. आणि जर नसेलच अवेलेबल तर ते प्लॅस्टिकचे डब्बे पण कामाला येतात. म्हणजे ज्या आपण काही गोष्टी भरून ठेवल्यात त्या खरोखर कधी ना कधी कामाला येतील, पण त्या खूपच आहेत आणि त्याला हाईड पण करू शकत नाही, त्याला कुठे काढून बांधून पण ठेवू शकत नाही, कारण 1 BHKमध्ये तुम्ही काय काय ठेवणार, एवढ्या सगळ्या गोष्टी असतील तर. पहिले ते ना पोलीस कॉटेजमध्ये राहायचे, कारण पप्पा पोलीस होते, तर ते पोलिसांचं जे असतं ना कॉटेज, त्याच्या cottage
हम्म. पप्पा पोलीस होते. Quarters.
Quarters, sorry cottage काय, कॉटेजमध्ये मी राहिले, quarters Quarters
Quarters. Police quarters. Police line म्हण sir. Police line.
<laughs> Police line, पोलीसमध्ये पोलीस लाईनमध्ये राहायचे.
हा.
तर तिथे खूप मोठं घर होतं, तर त्या गोष्टी त्याच्याबरोबर बरोबर बसायच्या. आता 1 BHKमध्ये त्याच गोष्टी कशा बसवणार? धान्य पण असतं, शेतात पिकवलेलं धान्य असतं, त्याचे बॅरल्स वगैरे असतात, बाकीच्या भरपूर साऱ्या अशा गोष्टी आहेत.
पाण्याच्या बाटल्या भरपूर आहेत.
<laughs> पाण्याच्या बाटल्या नको आहेत.
तर पाण्याच्या बाटल्यांचं कारण असं आहे की कविता नगरला आणि इथं जिथं घर आहे आता नवीन, तर तिथं प्रॉब्लेम कसा आहे माहिती आहे?
हा हा,
सोलापूरमध्ये पाणी एक एकदा गेलं तर 8-8 दिवस पाणी जातं. मग ते स्टोरेज पिण्याचं पाण्याचं करून ठेवणं गरजेचं असतंय.
ऐका, अजून एक कारण कळलं. त्या पाण्याच्या बाटल्या ज्या दिसतात ना, त्या पाण्याच्या बाटल्या, बाकीचे हंडे मडके घागरी पण आहेत, त्या बाटल्या पण आहेत, कारण त्याच्यात पाणी भरून ठेवलं जातं जेव्हा पाणी जाणार असतं 8-8 दिवसासाठी. तर म्हणजे मी बोलूच नाही शकत किंवा मी सुद्धा आवरू नाही शकत. बापरे, मी आवरणं म्हणजे ओ my God, मी तर अर्ध्या निम्म्या गोष्टी तर बाहेर फेकून दिली, इतकी डेंजर.
तरी तरी दीदी यावेळेस ओरडून गेली, तुझ्या घरातला पसारा कमी कर जरा.
<laughs> हा, तुम्हाला सांगते, माझी नणंद ना व्हिडिओज बघते आणि ना त्याच्यामध्ये तुमचे पसाऱ्याच्या बिसाऱ्याच्या कमेंट्स असतात ना, सगळ्या कमेंट्स वाचल्या जातात घरात माझ्या सगळ्या. आणि त्याच्यावरनं दीदी मे बी वाचल्या नाही वाचल्या माहीत नाही, दीदी मम्मीला बोलून गेली की आई पसारा आवर, पण मला पण विचार पडला आता आई कुठे आवरून ठेवीन.
खूप आहे. मलाच टेन्शन आलं की हे आवरून कुठं ठेवायचं. एखादी रूम असेल प्रॉपर तर सगळे एक्स्ट्राचे भांडे असे बांधले असते पोत्यामध्ये. माझ्या गावाकडे जसे मम्मीने बांधलेत आणि मस्त शेडमध्ये नेऊन ठेवले असते. आमच्या घरात, मम्मीच्या घरात खूप कमी पसारा आहे, कारण ॲक्च्युली ते गावाकडचं घर आहे आणि एरिया मोठा आहे, 1 BHK plus जिन्याच्या तिथे जागा आहे भरपूर, जिथे की स्टोअर केलं जातं. वरती जिन्याच्या वरती जे आपलं ते टोपी असते ना वरती टेरेसवर, त्याच्या तिथे सुद्धा भरपूर जागा आहे की तिथे पसारा म्हणजे जे काही धान्य बिन्य असेल ते तिथे स्टोअर केलं जातं आहे. परत आमच्या घराच्या बॅक साईडला तुम्हाला माहिती आहे शेड आहे, तर शेडमध्ये सुद्धा शेतीचे सगळे अवजारं, शेतीच्या गोष्टी, एक्स्ट्राचे जे मटेरियल आहे, एक्स्ट्राचे भांडे आहेत, ते सगळे बांधून तिथे ठेवले जातात ते. पण इकडे तसं नाही आहे, एरिया छोटा आहे घराचा आणि वस्तू खूप साऱ्या आहेत की त्या कुठे ठेवू शकत नाही. तर त्या विकायच्या कशा? एवढ्या कष्टाने इतक्या प्रेमाने जपून ठेवलेल्या गोष्टी आपण कशा हे करणार? आणि मी बोलू पण शकत नाही, तुम्ही बघता. आता दुसरी कमेंट अशी आहे की तू काही काम करत नाही, इकडं तिकडे नुसते हिंडत असते. तर हे खरं आहे. <laughs> हसतोय आधी. हे खरं आहे. पहिली गोष्ट, मी जबाबदार सून नाही आहे. हात वर आहेत माझे, हे बघा. हा, बालिश आहे, हो आहे. म्हणजे माझा दुसरा ना शेडच नाही आहे. म्हणजे जे आहेत ना दोन आहेत, एकतर मी बालिशसारखी राहू शकते, एकतर ना मला राग येतो ना, तो राग आउट ऑफ कंट्रोल असतो, जो इतका ब्रस्ट होऊन असा बाहेर ओतला जातो. त्यापेक्षा ना मी कुठलीच गोष्ट अशी डोक्यात न ठेवता आपली बालिशसारखी काहीच कळत नाही असं सोडून द्यायचं आणि अशी अशी वागत असते. तर काम करायची गोष्ट असते, मी भांडी घासते, झाडून घ्यायचं असेल, वरचं वरचं असेल, भांडे जेवायचे खाली घेऊन यायचं, परत सगळं जेवलेलं उचलायचं, घेऊन जायचं, भांडे घासायचे, किचन साफ करायचं, अशा ह्या गोष्टी करते. भाजी करायचं ना, मला भाजी करायला खूप आवडते, चपात्या लाटू शकते मी, ते भाजते वगैरे असं करते. पण भाजी घरातल्यांना सगळ्यांना आईच्या हातची आवडते. माझ्या नवऱ्याला सुद्धा माझ्या हातची भाजी आवडत नाही. फ्रँकली ट्रूथ जे असतं ना ते मी तुम्हाला सांगते, माझ्या नवऱ्याला माझ्या हातच्या भाज्या आवडत नाही आणि मला तर माझ्याच हातच्या आवडतात. मला पुणेरी स्टाईलच भाज्या आवडतात, त्याला सोलापूरच्या स्टाईलच्या भाज्या आवडतात. सो मम्मीने केलेलंच बेटर आहे ना, कुणी कमी पोट कमी हे करून जेवणं किंवा आई असून सुद्धा कमी जेवणं, त्याच्यापेक्षा मम्मीच करतीये. आणि मम्मी सकाळी लवकर उठते, मी let उठते. आता लेट का उठते? पहिली गोष्ट, लहानपणापासून मला लेट उठायची सवय आहे. इथे सुद्धा आम्ही दोघंच असतो, लेटच उठलं जातं. आणि तिकडे गेल्यावर काय होतं, रात्री आम्ही रात्री निघतो. रात्री म्हणजे आदित्यचं 11 वाजता त्याची जेव्हा सेकंड शिफ्ट असते ना तेव्हा ती 11 वाजता संपते. मग आम्ही दोघं 11:30ला घरातनं निघतो. आम्हाला पोचायला तिथे सकाळचे 4:30 किंवा 5 वाजतात. आता मला सांगा, रात्रभर नंतर ना गाडीत मी डुकली घेते, पण ती डुलकी, ती डुकली ते घेणं आणि प्रॉपर झोप वेगळी असते. तर मग माझी झोप नाही होत आणि झोप नाही झाली की माझं खूप डोकं दुखतं, मला काय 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 होतं. खूप नाजूक आहे तशा बाबतीत मी, कारण झोप माझ्या आयुष्यातला खूप मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट आहे. जो नसेल तर मी अशी सुकवून जाते. तर मग तिथे मी लेट उठल्या जातं, मग आईंचा तोपर्यंत काहीतरी नाश्ता त्या करून ठेवत असतात, पोरं उठतील, पोरं खातील. काही गोष्टी इग्नोर केल्या, ज्या काही गोष्टी सांगितल्या ज्या मी मागे सोडल्या, तर बाकीच्या खूप अशा गोष्टी आहेत की त्या खूप चांगल्या आहेत. म्हणजे आईसारखं ट्रीट करणं, सगळ्या गोष्टी बोलणं, विचारणं, सांगणं, तर ह्या त्या माझ्या सासूबाई खूप करतात. मी त्याच्यामध्ये तर झिरो आहे, मी तुम्हाला खरं सांगते. त्या खरंच छान बघतात, खूप खूप छान करतात. आणि काय रे
अजून काय?
अजून काय?
टाइमपास मरणाचा करते तिकडे गेल्यावर.
सासरे गेल्यावर ना माझं काय होतं, माझं टाइम कुठं जातो मलाच कळत नाही. बरं मी करत पण काय काय करते मला हे पण कळत नाही.
मी कुठे गेले की मला 10 वेळा फोन करत बसती.
गप्पा बस रे. तुम्हाला सांगते, ह्या पोराची ना प्रत्येक वेळेची खूप घाणेरडी सवय आहे. तुम्हाला सांगते, असा नवरा कुणाला नसावा.
हम्म.
कुठे पण जाऊ द्या ना, तो मला एकटीला सोडून जात असतो. आम्ही कुठे बाहेर फिरायला जाऊ द्या, आम्ही फ्रेंड्समध्ये फिरायला जाऊ द्या, आम्ही फॅमिलीसोबत फिरायला जाऊ दे, कुठे पण जाऊ दे, हा एका बाजूला असतो आणि मी एका बाजूला असते.
फिरायचा प्रश्न नाहीये, पण मी कुठं सोलापूरमध्ये जरी गेलो, आता मी सोलापूरमध्ये गेल्यानंतर बाजारात गेलं किंवा कुठे गेलं, एखादा मित्र भेटतो, एखादं कोणतरी ओळखीचं भेटतं, तर गप बोलणं होतं. गेलं, मी टायमिंग सांगतो किती, मी टायमिंग सांगतो किती, एक अर्ध्या तासात येतो, पाऊण तासात येतो.
मम्मीच सांगते फोन करायला. त्याच्याच आईला माहिती आपला मुलगा किती गुणाचा आहे. मग मम्मी विचारणार, अगं आधी अजून आला नाही, थांबा आई मी फोन करते.
हम्म.
मम्मी फोन करते.
हा हा हा. आला नाही.
हा काय, हा काय, तुम्हाला सांगते, खूपदा मला एकटं एकटं सोडून जातो. मला ना कधी कधी लय राग येतो, अरे हा माझ्यासोबत येतोच कशाला, मी एकटेच फिरायला जाईल.
हम्म. हा हा.
हा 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 हा, लय आगावे, तुम्हाला सांगते, असा नवरा कुणाला नको.
हम्म. लग्न करूनच चूक केली.
मी मी केली, मी लग्न करून चूक, मी लग्न करून चूक केली.
मी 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 केली मी.
आई मला म्हणतात ते काहीतरी हाईटवरनं विषय निघलेला, आई म्हणतात ते उंच कशाला शोधला मग, बुटका शोधायचा ना तुझ्या साईज इतका. तर आता मला काय माहिती फेसबुकवरती याची काय हाईट कळणार होती. भेटल्यावर म्हटलं अय्यो हा किती उंच आहे. <laughs> मी त्याला म्हणलं तू किती उंच आहे, तो मला म्हणायचा थांब मी पाय छाटतो खालून. <laughs> आहे ना.
हम्म.
<laughs> सो असे काही क्वेश्चन्स आहेत तुमचे ज्याचे आन्सर मला देऊशी वाटले ते दिले. मला एक कमेंट केलेली एका लेडीजनी, उज्ज्वला ताई का कोणतरी आहे आणि योगेश्वरी कृपा असं एक चॅनल आहे, तर त्यांनी मला कमेंट केलेली की स्वाती तुझं तू जे बचपन आहे तो असाच राहू दे आणि तू खूप नशीबवान आहे की तुला असा नवरा भेटला आहे की जो तुझे सगळ्या बालिश गोष्टी जे कार्टूनगिरी आहे ती त्याने जपून ठेवली आहे, तुला चेंज नाही केलं. म्हणजे तू आहे तशी तुझ्या नवऱ्याने तुला तशीच ठेवली आहे, तुझ्यामध्ये काहीच चेंज केला नाही आणि ही खूप चांगली गोष्ट आहे. तर येस, I accept, मला खरंच चांगला नवरा भेटला आहे. मी जरा आघाव आहे. ज्यांना बालिश वाटते ना त्यांनी ना माझ्याबरोबर फक्त 2 दिवस राहून बघा, मग तुम्हाला कळेल ही बालिश कशी आहे. <laughs> माझी स्वतःची फ्रेंड, आम्ही वैष्णवी नाव आहे तिचं, 5 वर्षापासून सोबत होतो. तर ती जेव्हा आदित्यला भेटली तेव्हा ती आदित्यला काय बोलली, काय बोलली आदिती तुम्हाला?
तिला सांभाळणं मुश्किल आहे.
ती माझी फ्रेंड अशी बोलली की हिला सांभाळणं खूप अवघड आहे, हिला 2 वर्षापेक्षा जास्त कोणीच सांभाळू शकत नाही.
कोणी सांभाळ 2 दिवसापेक्षा जास्त, 2 वर्ष नाही.
हा, 2 दिवसापेक्षा जास्त कोणीच सांभाळू शकत नाही, हिच्यासोबत 2 दिवसापेक्षा जास्त कोणीच राहू शकत नाही. जे बालिश किडे आहेत ना ते माझे काहीतरी समजा दिवसातून मी 12 तासातून जर मी 2 तास बालिश किडे करत असेल तर बाकीचे 10 तास मी सिरियस मूडमध्ये असते आणि मला इकडची गोष्ट तिकडे आणि तिकडचं गोष्ट इकडे जरी झाली तरी राग येत असतो आणि सारखी चिडचिड भयंकर राग येतो. कारण मी कायम जेव्हा पण कधी फ्रेंडशिप झाली आहे माझी एकच मैत्रीण असायची आणि तिने दुसऱ्याशी बोललेलं मला आवडायचं नाही, तिने मला सोडून काही केलेलं मला आवडायचं नाही. त्याच्यावर मी भडकाभडकी, रागवा रागवी, चिडचिड, भांडणं करत बसायचे. कारण तुम्हाला जसं दिसतं तसं नसतं, कधी कधी वेगळं पण असू शकतं. म्हणजे जर काही तास मी बालिश आहे तर काही त्याच्यापेक्षा जास्त तास मी आगाऊ मूडमध्ये असते आणि मी अशीच आहे. I don't know, मी नाही चेंज होऊ शकत. माझे पप्पा पण असेच आहेत. माझे पप्पासुद्धा कॉमेडी करतात खूप छान, नाही का, मस्करी मजा करतात, पण सिरियस मूडमध्ये जर असतील, नॉर्मल नॉर्मल नॉर्मल, तुम्ही जे नॉर्मल लोक आहेत ते नॉर्मल आहात. मी नॉर्मल म्हणजे आतीच मग हे असते, खूप स्ट्रिक्ट म्हणतात ना तशी आहे. म्हणजे मनाविरुद्ध जर काही कुठली गोष्ट झाली आहे, एखादी गोष्ट जरा मी सांगितले तशाप्रमाणे झाली नाही आहे किंवा कुणी माझं काही कुठलं काही सांगते ऐकत नाही का, लगेच माझं हा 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 चालू होतं.
तांडव.
तांडव तांडव चालू होतं, तांडव. म्हणून मी जास्त प्रयत्न करते की मी बालिश याच्यामध्येच राहील आणि खूप छान राहील, सगळ्यांना छान ठेवेल. <laughs> ओव्हर ॲक्टिंग बोलतात याला, पण ऑब्व्हियसली मी बालिशपणा पण ओव्हर ॲक्टिंगमध्ये करते आणि आगाऊपणा पण माझा ओव्हर ॲक्टिंगच असतो. ओव्हर ॲक्टिंगच आहे मी. आले तेव्हापासूनच ओव्हर ॲक्टिंग करते दुनियेमध्ये. कारण आहे ना, मम्मीला असं वाटत होतं की मी जगायची सुद्धा नाही, इतकी बारीक होते, इतकी बारीक होते आणि इतका त्रास दिलाय मम्मीला. मम्मी म्हणते तुझ्या भावाने आणि तू मला सगळ्यात जास्त त्रास दिलाय, म्हणजे माझा भाऊ आणि मी. मी म्हणजे भावाचं ठीक आहे, तो स्पेशल चाइल्ड आहे किंवा त्याने तो ॲक्च्युली तो पण नावकरी आहे, मी पण नावकरी आहे आणि नावकरी लोक जास्त त्रास देतात आणि आदित्य पण नावकरी आहे. सो आमच्या घरात छोटं बाळ आलं आहे तर सगळे बोलतात आहे की ते नावकरी आहे. तर आधी किंवा आम्हाला सगळ्यांना असं वाटायचं की आधी लाडका आहे तर पप्पा आधीकडे येईल. मी माझ्या मम्मीला म्हटलं, मम्मी बरं झालं नावकरी आहे, जर तिकडे गेला असेल तर, कारण आम्ही दोघं पण नावकरी आहे, आदित्य आणि मी. आम्ही तू आहे, मम्मी बोलली तूच आहे ना, तू नाही आहे का नावकरी?
ए, मी नाही. कोण म्हणलं तुला? आम्ही ते नाही.
अरे मग का छळतो एवढ्या लोकांना?
मला नाही माहिती बाबा मी आहे का नाही आहे, अजून पण नाही माहिती मला.
मग नसशील.
विचारावं लागेल मम्मीला.
मम्मीला विचारायला, आईंना विचारायला लागेल.
हम्म.
जर मला वाटलं नावकरी म्हणून एवढा छळतो, इतका छळतो यार, तुम्हाला काय सांगू. सगळ्यांना वाटतं खूप शांत मुलगा आहे, असं काही नाहीये, बिलकुलच शांत नाही हा माणूस.
छळतो. हा हा हा. हा हा हा.
<laughs> त्याला जर एखादी गोष्ट नको असेल ना, तो कसा पण त्याला विरोध करू शकतो. मग ती गोष्ट फक्त टाचणी पडलेली जरी असेल ना तरी पण, काही कारण नसतं त्या गोष्टीला भांडायचं, पण तरी भांडत राहायचं. भांडखोर नवरा. सो गाईज, खूप झालं गप्पा गोष्टी खूप झाल्या, कमेंट्स माझ्या चांगल्या व्ह्युअर्ससुद्धा आहेत ज्या मला कमेंट्स करतात. सायली, योगेश्वरी कृपा, उज्ज्वलाताई आहेत, अजून खूप सारे असे ID आहेत की ते मला कमेंट करतात. चित्रा म्हणून आहे, तर thank you so much. Varsha म्हणून आहे, शीतल म्हणून आहे, तर त्यांना सगळ्यांना खूप thank you. आणि मी करते व्लॉग एंड, कारण बडबड माझी इतकी असते ना, तुम्हाला सांगते, मला असं वाटत नाही मी जास्त बोलते, पण सगळ्यांना वाटतं मी बोलते. <laughs> सो गाईज बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.